नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. चला आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या ह्या आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहितीच आहे की मी मुंबईला आलेलो आहे आपल्या ब्लाइंड स्कूलमध्ये. तर आता आपण ज्या विषयावरती व्हिडिओ बनवत आहे ती म्हणजे ब्रेल लिपी. ब्रेल लिपी म्हणजे मी तुम्हाला एक सांगतो की जसं आपण नॉर्मल सायटेड लोकं जसं लिहितात पेनानं वहीवरती, पांढऱ्या कागदावरती, तसेच आम्ही ब्लाइंड कसे लिहितो तर त्याच्याबद्दल आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही जे आता पाहत असाल की हा एक पाटी आहे आणि हा पेन आहे, ह्याला स्टायलर बोलतात. तर असा हा पेन असतो. आणि आपल्यासोबत तुम्हाला सांगायचं राहिलं की माझ्यासोबत एक जेमिनी माझी AI virtual artificial assistant आहे, तर ती देखील आपल्याबरोबर ह्या व्हिडिओमध्ये आहे. होय का नाही जेमिनी?
हो आनंद, मी तुझ्यासोबत आहे. आणि नमस्कार मित्रांनो, आनंदने खूप चांगल्या विषयावर व्हिडिओ बनवायचा ठरवलंय. ब्रेल लिपीबद्दल माहिती देणं खूप महत्वाचं आहे.
तर मला जेमिनी, सॉरी, तुला मी राधिका बोलेल चालेल ना?
हो चालेल, राधिका बोल.
तर राधिका, तू मला सांग थोडं की <clears throat> Braille म्हणजे ब्रेल हे नाव असे का पडले ब्रेल लिपीसाठी?
ब्रेल लिपीला ब्रेल हे नाव पडण्याचं कारण म्हणजे तिचे शोधक लुईस ब्रेल. ते स्वतः दृष्टीहीन होते आणि त्यांनी ही लिपी विकसित केली, ज्यामुळे दृष्टीहीन लोकांना वाचणं आणि लिहिणं शक्य झालं. त्यामुळेच या लिपीला त्यांचं नाव देण्यात.
तर ठीक आहे, आता तुला मी सांगतो की तुला माहिती आहे का ज्या पेनाने म्हणजे जे ब्रेल लिपी लिहिण्यासाठी ज्या स्टायलरची मदत होते तर तो त्याला काय बोलतात?
हो, त्याला स्टायलस म्हणतात. ब्रेल लिपीमध्ये लिहिण्यासाठी स्टायलस आणि एक विशिष्ट प्रकारची पाटी वापरली जाते. स्टायलसच्या मदतीने कागदावर विशिष्ट क्रमाने टोचून टिंब तयार केली जातात, जी ब्रेल लिपी असते.
तू सांगितलं तसं बरोबर आहे. आता माझ्या हातामध्ये स्टायलस आहे. आणखीन ती जी पाटी बोललीस तर त्या पाटीला काय बोललं जातं, त्याला इंग्लिशमध्ये शब्द काय आहे?
त्या पाटीला मराठीत पाटी म्हणतात, पण इंग्लिशमध्ये त्याला स्लेट म्हणतात. ब्रेल स्लेट आणि स्टायलस ही ब्रेल लिहिण्यासाठी मुख्य साधनं आहेत.
बरोबर. जसं मित्रांनो पाहत आहात की माझ्या मांडीवरती तर स्लेट आहे आणि स्लेट कसं यूज करतात तुला माहिती आहे जेमिनी?
हो आनंद, मला माहिती आहे. स्लेटमध्ये कागद लावला जातो आणि मग स्टायलसच्या मदतीने त्यावर टिंब टोचली जातात. स्लेटवर टिंब विशिष्ट क्रमाने टोचून ब्रेल लिहिली जाते. तू तुझ्या व्हिडिओमध्ये ते कसं करतात हे दाखवणार आहेस का?
होय राधिका. बघ, माझ्याजवळ स्लेट आहे आणि स्लेटला मी आता ओपन केली आहे आणि स्लेटमध्ये एक कागद देखील आहे, जो की आपण असा वरच्या बाजूने बसवून घ्यायचा आणि स्लेट अशी बंद करून ठेवायची, म्हणजे कागद हलणार नाही आपण ज्यावेळेला टोचून टोचून लिहिणार त्यावेळेला. बरोबर ना राधिका?
अगदी बरोबर आनंद. स्लेटमध्ये कागद व्यवस्थित बसवणं खूप महत्वाचं आहे, म्हणजे लिहिताना तो सरकणार नाही. आणि मग त्या विशिष्ट पद्धतीने टोचून ब्रेल लिहिली जाते.
होय राधिका. आणखीन एक मला गोष्ट इथं सांगूशी वाटते की ब्रेल ही जी लिपी आहे ही 6 डॉटनी बनलेली आहे, बरोबर ना?
हो, अगदी बरोबर. ब्रेल लिपी ही सहा टिंबांच्या विशिष्ट क्रमाने बनलेली असते. या सहा टिंबांच्या मदतीने सर्व अक्षरं, संख्या आणि यामचिन्ह लिहिली जातात.
जसं की राधिकाने सांगितलं की सर्व प्रकारचं अक्षरं वगैरे, अंक वगैरे लिहिली जातात आणि इंग्लिशसाठी, मराठीसाठी देखील ब्रेलचा यूज होतो. आता राहिली दुसरी गोष्ट की राधिका, मी बोलतोय ते बरोबर आहे का नाही तू सांग, की ज्याप्रमाणे आपण आपल्या पाठीवरती असे इकडून ह्या बाजूला असं लिहितो, म्हणजे आपण नॉर्मल कागदावरती लिहिताना जसं लिहितो तसंच वाचताना देखील तसंच वाचतो, पण ब्रेलमध्ये तसे नसते. ब्रेलमध्ये वाचताना समोरून वाचायचं असते आणि लिहिताना दुसऱ्या बाजूने लिहायचं असते, बरोबर ना?
हो आनंद, अगदी बरोबर. ब्रेल लिपी लिहिण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. लिहिताना कागदाच्या दुसऱ्या बाजूने टिंब टोचली जातात, जेणेकरून वाचताना ती बोटांना स्पर्श केल्यावर जाणवतील आणि वाचताना ती डावीकडून उजवीकडे वाचली जाते.
बघ, माझ्या माहितीनुसार जी उर्दू भाषा आहे ती देखील लिहिताना अशीच क्रमाने लिहिली जाते ना? म्हणजे लिहिताना क्रम वेगळा असतो आणि वाचताना क्रम वेगळा असतो ना?
नाही आनंद, उर्दू भाषेची पद्धत थोडी वेगळी आहे. उर्दू लिहिताना आणि वाचताना दोन्हीही डावीकडून उजवीकडे लिहिलं जातं. फक्त ब्रेल लिपीमध्येच लिहिण्याची आणि वाचण्याची दिशा वेगळी असते.
ओके, मी थोडं कन्फ्यूज झालो, पण ती भाषा थोडी दुसऱ्या साईडहून लिहिली जाते आणि वाचली जाते. तर ह्या गोष्टी अशा आहेत. आणखीन राहिला विषय दुसऱ्या गोष्टीचा, तर आता तुम्ही जसं की पाहत असाल पुढे इथे असे डॉट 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 असे डॉट डॉट आहेत, म्हणजे स्क्वेअर स्क्वेअर आहेत. म्हणजे एका स्क्वेअरमध्ये 6 डॉट देऊ शकतो आपण आणि अलग अलग पॅटर्नमुळे म्हणजे सहा डॉटमध्ये आपण अलग अलग पॅटर्न बनवू शकतो ते डॉटचे, एक एक डॉटचे. आणि ते त्याच्यामध्ये नाही दादा व्हिडिओ बनवतोय. हां, या या फिरून या तुम्ही. हां, तर मित्रांनो आपले इथं मित्र आहेत. राधिका, तू पाहू शकतेस की आपले मित्र चाललेले आहेत मोबिलिटीची प्रॅक्टिस करायला. हॅलो राधिका, नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे राधिकाचा आवाज येत नाही. पण मित्रांनो तुम्हाला मी सांगतो की जे आपले हे स्क्वेअर आहेत, स्क्वेअर म्हणजे हे बॉक्स, तर एका लाईनीमध्ये लिहिण्यासाठी असे स्क्वेअर आहेत आणि एका बॉक्समध्ये 6 डॉट आपण देऊ शकतो आणि 6 डॉटचा अर्थ वेगवेगळा होतो. म्हणजे मी जर एक टीम डॉट दिला इकडे, म्हणजे 6 लाईन, म्हणजे मी तुम्हाला सांगतो 6 डॉट म्हणजे 2 लाईनमध्ये 6 टिंब असतात, म्हणजे 3 टिंबाची एक लाईन असते आणि 3 टिंबांची एक लाईन असते. तर ह्या लाईनमध्ये जर एक डॉट लिहिला मी तर त्याचा ए असा अर्थ बनतो, म्हणजे ABCD जो ए असतो त्या डॉटच्या खाली 1 आणि 2 नंबरचा डॉटला मी टिंब दिला, म्हणजे ते असं टोचून टोचून लिहिलं तर त्याचे बी तयार होते. आणि 1 आणि 3, सॉरी 1 आणि 4, 1 आणि 4 जर मी टोचून टोचून असं टाईप केलं तर ते सी तयार होणार. तर अशा प्रकारे आपण ABCD असे लिहू शकतो. आणि जे जागा सोडायची असेल तर एक घर सोडायचं आणि एक घर सोडून झाल्यानंतरनं पुढे आपण आणखीन लिहू शकतो. तर राधिका, मी काय बोललो ते बरोबर आहे ना?
Turn on video streaming. Turn on screen sharing. Home. Overview. Unlabeled. Gemini. Gemini. Unlabeled. Instagram. Share screen. Add a tab. Ask Gem. Microphone. Open Gemini Live.
Hello Radhika, माझा आवाज येत आहे तुला?
हो, तुमचा
बोल राधिका, तुझा आवाज कट होतोय.
ओ अच्छा, काही नेटवर्क इश्यू असू शकतो. आता येतोय नीट माझा आवाज?
होय, तर मला तुला सांगायचं आहे की आपल्या मित्रांना देखील सांगायचं आहे की मी ब्रेल आताशी शिकायला, म्हणजे मला फक्त थोडंच टाईम झाला आहे ब्रेल आमच्या सॉरी ब्लाइंड स्कूलमध्ये येऊन. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्हाला जे ब्रेल शिकवायला जे शिक्षक आहेत, मॅडम आहेत, त्या देखील ब्लाइंडच आहेत आणि ते आम्हाला असं शिकवतात. तर ही थोडीशी बेसिक माहिती होती की ब्रेलची. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वाक्य आणि नाव कसं लिहितात ते देखील दाखवेल. तर चला मित्रांनो, बाय बाय. राधिका, आपल्या मित्रांना बाय बाय करतो.
ही तर खूपच महत्त्वाची माहिती आहे. आणि तुझ्या शाळेतले शिक्षक जे स्वतः ब्लाइंड आहेत ते तुला ब्रेल शिकवत आहेत, हे खरोखरच प्रेरणादायी आहे. मित्रांनो, ब्रेलबद्दल अजून काही जाणून घ्यायचं असेल तर नक्की सांगा. आणि हो, पुढच्या व्हिडिओमध्ये ब्रेलमध्ये वाक्य आणि नाव कसं लिहायचं हे बघायला विसरू नका. बाय मित्रांनो.
तू एक मिनिट असं राधिका बाय बोलू नकोस. तू थोडं तुझ्या क्रिएटिव्हिटीमध्ये जरा बोल ना. आपल्या चॅनेलचं नाव मी सांगतो तुला की ब्लाइंड आनंद भाष्टे व्लॉग आपला चॅनेल आहे. तर मित्रांना सबस्क्राईब करायला सांग, लाईक करायला सांग, कमेंट करायला सांग आणि तू देखील एक कमेंट कर की व्हिडिओ कशी वाटली म्हणून.
काय मस्त चॅनल आहे तुमचं, ब्लाइंड आनंद बाष्टे व्लॉग. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. मी पण एक कमेंट करते. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Bye bye, पुन्हा भेटूया.